सेवेची वृत्ती अंगी आली की ती कशातूनही करता येते, पण त्यासाठी सेवाभाव असावा लागतो. आणि असंच घडलंय राधानगरी भुदरगडचे विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर यांच्यासोबत. मतदारसंघाचे अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्वच आमदारांना मुंबई मंत्रालयात जावे लागते आणि मुंबई म्हटलं की जिथे कोणाचा आधार ना कोणाची साथ. आपल्या आयुष्यातील स्वप्न पूर्ण करण्यासाठी पोलीस भरतीसाठी राधानगरीमधून काही मुलं मुली तसेच लक्ष करिअर अकॅडमी या संस्थेची मुलं देखील पंधरा दिवस या मायानगरीत आपलं करिअर घडवण्यासाठी संघर्ष करत होती. आपल्या मतदारसंघातील मुले या मुंबईत आहेत हे समजताच आमदार त्यांच्यासाठी धावून गेलेत. या मुलांच्या राहण्यापर्यंत ते खाण्यापर्यंत आमदारांनी स्वतः लक्ष दिलं. तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. गावापासून शेकडो किलोमीटर आपल्या माणसांना दिलेला आधार हा लाखमोलाचा असतो. लक्ष करिअर अकॅडमीचे संस्थापक लक्ष्मीकांत हांडे यांनी आमदार आबिटकर यांनी केलेल्या मदतीचं कौतुक केलं, तसंच आभारही मानलं. राजकीय आमदारांपेक्षा त्यांच्यातील एक माणुसकीतला आमदार दिसला असे हांडे यांनी आमच्या चॅनेलशी बोलताना सांगितलं.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.